मी काल हे 3 कैऱ्यांचं पन्हं बनवलं होतं. त्या कैऱ्यांपासून निघालेल्या ह्या साली आहेत. त्या सालींची मी आज तुम्हाला chutney करून दाखवणार आहे. हे पन्हाचं तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली मी लावणार आहे. या आता सालींच्या चटणीसाठी मी काय काय घेतलं आहे ते बघा. एक नारळाची वडं घेतलं आहे, वळं, त्याच्यासाठी थोडासा गूळ घेतला आहे, 3 मिरच्या घेतल्या आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि जरासं कोथिंबीर घेतली आपल्या स्वादनुसार. हे आता मी सगळं मिक्सरला लावून घेणार आहे आणि chutney बनवून दाखवणार तुम्हाला. हे बघा, हे कैरीच्या साली आणि मिरच्या मी बारीक करून घेतलेत. आता त्याच्यात बाकीचं हे साहित्य सगळं घालून मी परत chutney बारीक करून घेणार आहे. काही जण चटणीला फोडणी देतात, पण मी देत नाही. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही देऊ शकता. थोडंसं तेल घ्यायचं, 4-5 पानं कढीपत्ता घ्यायचा आणि राई थोडी, ते तडतडून राई आणि कढीपत्ता चांगला तडतडला की मग ह्या चटणीमध्ये ओततात. म्हणजे तुम्हाला जर करायची असेल तशी तर तुम्ही करू शकता, मी नाही करत. आणि ही chutney 2-3 दिवस चांगली फ्रीजमध्ये राहू शकते. आता हे बाकीचं साहित्य आहे ते मी सगळं याच्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये मीठ पण मी अगोदरच टाकलेलं आहे, म्हणजे आता काही मीठ टाकायची गरज नाही आहे, फक्त बारीक करून घ्यायचं आहे आता. ही बघा chutney मस्तपैकी तयार झाली आहे. मी काय केलं, वाटताना थोडंसं पाणी टाकलं, कारण ती सुकी वाटली जात नाही म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि ही chutney एवढी जी गोड, थोडीशी आंबट आणि थोडीशी तिखट अशी केलेली आहे. आणि ही chutney तुम्ही भाकरी, चपाती, पावाबरोबर किंवा भाताबरोबर तोंडी लावून पण खाऊ शकता. छानपैकी गोड, तिखट, आंबट ही chutney चांगली लागते.